सर, तुम्ही आज इकडे कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन करताय, काय कारण आहे, काय मागण्या, काय सांगा?
सिडकोच्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांवरती सातत्याने आंदोलनं होत आहेत. या ठिकाणी 10 गावं सिडकोमधली उठवलेली आहेत, चिंचपाड्यापासून ते उलव्यापर्यंतची. साधारणतः सुमारे 5000 नागरिकांना तिथून घरांचं विस्थापन झालेलं आहे. परंतु घरांचं विस्थापन झाल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक घराला तिप्पट जागा द्यावी हा निर्णय घेतलेला होता. पण आजच्या घडीला या 10 गावातल्या सुमारे 230 कुटुंबांना त्यांची घरं नाकारलेली आहे, ती झिरो पात्रता दिलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की ज्याचं घर होतं त्या प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांचं योग्य पुनर्वसन करताना प्रामुख्याने 2013च्या कायद्यात मच्छीमारांना योग्य अशी नुकसान भरपाई द्यावी अशा स्वरूपाची मागणी आहे, ज्याच्याबद्दल सिडकोने जे विमानतळ बाधितांचा पुस्तिका तयार केलेली आहे पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये, त्याच्यात त्याचा कुठेही उल्लेख नाही आहे. प्रामुख्याने ही खाडी किनाऱ्याची गाव होती आणि त्यांना मच्छीमारांना नुकसान भरपाई देणं क्रमप्राप्त आहे, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी जी मागणी आहे ती प्रामुख्याने हे जे या गावांमधले जे तरुण तरुणी आहेत, आता त्यांची घरं उठवल्यानंतर त्यांना RRमध्ये वसवलेलं आहे. परंतु प्रश्न असा आहे की त्या RRमध्ये ते राहत असले तरी त्यांनी जेवायचं काय, खायचं काय, तर त्यांच्या रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या त्यांना उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की सिडकोनी त्यांच्या पुनर्वसनाच्या पॅकेजमध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं की आम्ही यांना प्रशिक्षण देऊ, परंतु प्रशिक्षण देण्याची सुरुवात सातत्याने आम्ही मागणी गेली 5 वर्ष पाठपुरावा करतोय, तेव्हा आत्ता त्यांनी सुरुवात केलेली आहे की फॉर्म भरून घ्यायला ऑनलाईन पद्धतीने गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे. अजूनही प्रशिक्षणाचा पत्ता नाही आहे. विविध स्वरूपाचे ट्रेड्स त्यांनी जाहीर केले आहेत. साधारणतः सुमारे 1000 तरुणांनी आत्तापर्यंत अप्लाय केलं आहे, पण तिथेही वयाची मर्यादा घातलेली आहे की ज्यांचं वय 27 वर्षापर्यंत आहे त्याच लोकांनी त्यांनी ॲप्लिकेशन करायला सांगितलेलं आहे. खरं म्हणजे हा OBC मागासवर्गीय घटक आहे, ज्यांच्या नोकऱ्या वयाच्या 32-35 वर्षापर्यंत मिळू शकतात. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की ज्याचं वय 32 आहे, 35 आहे त्यांनासुद्धा त्यांनी ट्रेनिंग द्यावं आणि त्यांनासुद्धा रोजगाराच्या संधी प्राप्त करून द्याव्यात. या प्रामुख्याने आपल्या या विषयाच्या मागण्या आहेत. याच्यानंतर तलाव पाली म्हणून भाग आहे, ज्या भागामध्ये त्यांची घरं उठवली गेली, परंतु ती घरं उठवत असताना त्या ठिकाणी फक्त एकपटच जागा दिलेली आहे. पुनर्वसनाच्या पॅकेजमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की तिप्पट जागा आम्ही देणार म्हणून, परंतु त्या घरातल्या साधारणतः सुमारे 100 घरांना फक्त एकपटच जागा दिलेली आहे. तर त्यांना देखील तिप्पट जागा, राहिलेली जी शिल्लक दुप्पट जागा आहे ती प्रत्येक घरमालकाची देण्यात यावी, या स्वरूपाची आमची मागणी आहे.
या संदर्भात कोणाशी बोललात का? सकारात्मक कोणाचं उत्तर आलंय का?
या संदर्भामध्ये विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना 1 जुलै 2000 24ला आम्ही पनवेलच्या चिंचपाडा RRमधून मोर्चा काढला होता आणि तो साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती मोर्चा अडवला होता. त्यावेळी विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना मंत्रिमंडळाच्या वतीने शंभूराजे देसाई मंत्री महोदय यांच्याकडे आम्ही निवेदन सुपूर्द केलं आणि ते निवेदन सुपूर्द केल्यानंतर त्यांनी 23 जुलैला आमची बैठक घेतली होती. परंतु 23 जुलैच्या बैठकीनंतर त्या निवेदनावरती नेमकी कोणती कार्यवाही झाली ती गेल्या 3 महिन्यामध्ये आम्हाला कळलेलं नाही आहे आणि म्हणून नाईलाजाने पुन्हा एकदा आम्ही सिडकोच्या गेटवरती येऊन आंदोलन करत आहोत.
एकूण किती जण आहेत आंदोलनासाठी आणि कुठून कुठून लोक आले काय?
या ठिकाणी आज फक्त आम्ही निर्णय असा घेतला होता की ज्यांनी निवेदनावर सह्या केल्यात त्या 5च लोकांनी या ठिकाणी आंदोलनासाठी बसायचं का, तर आपण पत्र दिलेलं आहे की आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनावरती आम्हाला उत्तर अपेक्षित आहे आणि म्हणून या ठिकाणी आलो. परंतु जेव्हा व्हॉट्सअपवरती हा मेसेज गेला त्या ज्या आत मोकळ्या आहेत ती मंडळी आज पहिल्याच दिवशी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत आणि येथे आजच्या घडीला 15-20 कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सरकारला काय इशारा द्याल?
सरकारला एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत मागण्या इथल्या मंजूर होत नाहीत, सिडकोचं प्रशासन, महाराष्ट्र शासन मागण्या मंजूर करत नाहीत. खरं म्हणजे नव्याने सिडकोला अध्यक्ष प्राप्त झाले आहेत माननीय आता ते आमदार संजय शिरसाट हे या संस्थेचे अध्यक्ष झाले आहेत. त्यांनी जनता दरबार भरवण्याचं ठरवलं आहे, परंतु जनता दरबार भरवण्यापूर्वीच आपल्याकडे काही निवेदनं आलेले आहेत, त्यापैकी हे एक निवेदन आहे. त्याचं त्यांनी नेहमी परीक्षण करावं, वाचन करावं आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, अन्यथा या ठिकाणी हे आंदोलन जे आज आम्ही सुरू केलेलं आहे हे जोपर्यंत त्या मागण्यांवरचं लेखी उत्तर आम्हाला प्राप्त होत नाहीत, सकारात्मक निर्णय होत नाही, तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही जाणार नाही आहोत. बेमुदत धरणे आंदोलन आजपासून सिडको कार्यालयासमोर सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळातील प्रकल्पग्रस्तांचं योग्य पुनर्वसन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बाधित प्रकल्पग्रस्तांचं योग्य पुनर्वसन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
घरं आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
घरं आमच्या हक्काची,